नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्व इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर माणसाचं कर्म कसं असावं याविषयी अतिशय छोटासा अनुभव मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे आणि तो माझा स्वतःचा अनुभव आहे. तर काही दिवसापूर्वी माझे मिस्टर बाहेर गेलेले असताना कामानिमित्त खूप जास्त पाऊस होता, 9:30ची वेळ होती आणि त्यावेळेला त्यांना एका ठिकाणी पैशानी भरलेले पॉकेट सापडलं. तर त्यांनी आजूबाजूला पाहिलं असताना त्यांना तिथे कोणीही लोक दिसले नाही, कारण पाऊस जास्त होता त्यामुळे लोकांची गर्दीसुद्धा नव्हती. आणि त्यांनी बघितलं त्यामध्ये जे कॉईन्स होते ते सुद्धा रस्त्याच्या बाजूला पडलेले होते पॉकेटच्या बाहेर आणि त्यांनी ते उचललं आणि तसेच घरी निघून आले. आणि पावसामध्ये भिजत ते घरी आले होते. घरी आल्यानंतर त्यांनी बघितलं त्या पॉकेटमध्ये काय आहे काय नाही, त्यामध्ये पैसे होते आणि त्यांनी ते बघितलं की तिथे आपल्याला कोणाचा नंबर मिळतोय का किंवा कोणाचा ID card वगैरे मिळतोय का, ॲड्रेस वगैरे प्रूफ काय मिळतोय का, म्हणजे त्या व्यक्तीला ते पॉकेट रिटर्न करायचं होतं यासाठी शोधत होते, पण त्यांना कुठेही काही भेटलं नाही. परंतु त्यामध्ये एक असा कागद भेटला की त्यामध्ये त्या व्यक्तीने कुठेतरी एखाद्या शॉपमध्ये टेलरकडे कपडे शिवायला टाकले होते, त्याची ती रिसीट होती आणि त्यावरती जो छापून नंबर होता तो त्या टेलरचा होता आणि जो खाली पेनाने लिहिलेला होता एक नंबर, याचा अंदाज आम्ही लावला की तो नंबर त्या व्यक्तीचा असेल ज्या व्यक्तीचं पॉकेट आहे. आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की ज्या व्यक्तीचं ते पॉकेट आहे त्यांना आपण या नंबरवरती कॉल करून बघूया. माझ्या मिस्टरांनी लगेच त्या व्यक्तीला फोन लावला. समोरून एक दादा बोलत होते आणि ते म्हणाले, त्यांना माझे मिस्टर अगोदर म्हणाले तुमचं काही हरवलेलं आहे का? तर ते दादासुद्धा म्हणाले की हो, माझं पॉकेट हरवलं आहे, कधीपासून मी शोधतोय, मला मिळत नाही आहे. तर माझे मिस्टर म्हणाले तुमचं पॉकेट मला मिळालेलं आहे आणि या ॲड्रेसवरती या आणि ते तुमचं पॉकेट घेऊन जा. तर त्या दादांना पण खूप आनंद झाला आणि ते म्हणाले कुठे आहे ॲड्रेस पाठवा. आणि त्याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती माझ्या मिस्टरांनी ॲड्रेस पाठवला आणि त्या ठिकाणी ते दादा रिक्षा घेऊन आले. आणि ते दादा होते रिक्षावाले, त्यांची स्वतःची रिक्षा आहे, रिक्षा पण चालवतात आणि ते गॅरेजमध्ये कामसुद्धा करतात पार्ट टाईममध्ये. तर ते दादा आले आणि त्यांनी माझ्या मिस्टरांना धन्यवाद केलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, त्यांचं पॉकेट त्यांना परत मिळालेलं होतं आणि त्यामुळे ते त्यांचे खूप धन्यवाद मानत होते. आणि त्यांनी आणि त्यांचं ते सारखं आभारसुद्धा मानत होते. माझ्या मिस्टरांनी त्यांना ते पॉकेट रिटर्न केलं आणि त्यानंतर म्हणाले, ते दादासुद्धा म्हणाले की खरंच देव आहे या जगामध्ये, देव खरोखर आहे. कारण माझ्या पण रिक्षामध्ये एका व्यक्तीचा आयफोन विसरलेला होता आणि तो आयफोन मी त्याला त्याच्या घरापर्यंत नेऊन दिलेला होता आणि त्याचमुळं मला हे आज पॉकेट मिळालं. आणि जर हे पॉकेट मला मिळालं नसतं, जर मी त्या व्यक्तीचा आयफोन जर मी त्याला दिला नसता तर मला नक्कीच हे पॉकेट मिळालं नसतं. मी त्यावेळेला चांगलं कर्म केलेलं होतं, त्यामुळं मला हे आज त्या कर्माचं फळ म्हणून हे पॉकेट मला परत मिळालं तुमच्याकडून, असं ते दादासुद्धा म्हणाले. आणि ते ऐकून माझ्या मिस्टरांच्यासुद्धा डोळ्यातून पाणी येत होतं, त्यांना पण खूप वाईट वाटलं. आणि ते सुद्धा म्हणाले, जर आपण चांगलं काम करत असेल, चांगलं जर आपलं कर्म असेल तर आपल्याला नक्कीच आपलं कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं आणि त्याच देव कोणाच्या ना कोणाच्या तरी स्वरूपामध्ये ते आपल्याला देत असतो. आणि त्यानंतर ते दादा म्हणाले चहा वगैरे प्यायला चला, तर माझे मिस्टर नाही म्हणाले आणि त्यानंतर ते गेले. तर इथे मला एवढंच सांगायचं आहे स्वामी भक्तांनो की आपलं जर कर्म स्वच्छ असेल आणि निर्मळ असेल तर आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपामध्ये गुरूंची साथ मिळते, देवांची साथ मिळत असते आणि तेच आपल्यासाठी योग्य कर्म आहे. आणि जर त्या व्यक्तीने जर त्या कुणाचा आयफोन जर स्वतःकडे ठेवला असता तर नक्कीच त्या दादांना हे पॉकेट कधीच मिळालं नसतं, ते कुणाच्या तरी हाताला लागलं असतं आणि त्यांनी ते घेतलं असतं, कारण त्यामध्ये पैसेसुद्धा होते. त्यांची गरीब व्यक्तीची त्या रोजची कमाई होती, मेहनतीची कमाई त्या पॉकेटमध्ये होती आणि तीसुद्धा गेली असती. म्हणूनच आपलं कर्म कधी पण स्वच्छ असावं. आपल्या कर्माचं फळ आपल्याला योग्य मिळत असतं. आपण थोड्याशा लोभापायी कुणाचेही पॉकेट असू दे किंवा कुणाचीही वस्तू असू दे आपल्याकडे ठेवून कधीच घेऊ नये. छोटीशी विनंती करायची आहे सर्वांना, जर आपल्याला असं काहीतरी मिळत असेल तर ते आपल्याकडे ठेवून न घेता ते त्यांचं त्याला परत द्यावं. छोट्याशा लोभापायी कुणाची वस्तू ठेवून घेणं कधीही चांगलं नाही, योग्य नाही. त्यामुळं आपल्याला आपलं कर्मसुद्धा बिघडतं आणि आपली जर एखादी वस्तू हरवली तीसुद्धा आपल्याला मिळत नाही. आपण छोटीशी का होईना त्यांना आपण ती परत करण्यासाठी प्रयत्न करावेत. माझ्या मिस्टरांनी हे सुद्धा प्रयत्न केला होता, जर त्यामध्ये नंबर एखादा सापडला नाही तर ते श्रीपादांच्या मठामध्ये किंवा दानपेटीमध्ये कोणत्याही मठामध्ये जाऊन ते दान करणार होते, जे काही पैसे असतील ते, किंवा एखाद्या गरिबाला ते दान करणार होते, परंतु ते आपल्याकडे ठेवून घेणार नव्हते. म्हणजेच आपलं कर्म कधी पण चांगलं ठेवा. आपल्या कर्माचं फळ आपल्याला आपले गुरु, आपले स्वामी देणारच आहेत आणि देत असतात. त्यामुळे चांगल्या कर्माचं फळ नेहमी चांगलंच मिळतं असं म्हणतात आणि ते खरं आणि योग्य आहे. तर असा हा माझा छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत प्रामाणिकपणे शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.